विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली सकारात्मक. काही एव्हिडन्स त्यांना दिलेत, कोर्ट ऑर्डरची कॉपी दिली, त्याचा अभ्यास ते करतायत आणि उरलेले काही प्रश्न आहेत, मी माहिती अधिकारात ते मागवलेले आहेत, ते मिळाल्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना
हो, पण
परत कधी बोलवलं भाऊ?
10 तारीख दिली आता.
आपण मागे म्हटलं होतं की कोर्टाने तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे, तसे कागदपत्र पण आपण मुदत मागितली होती.
दिले, कोर्ट ऑर्डर दिले, सबमिट केले.
हा, आता सगळंच आता <laughs> नाही उघड करू शकत, पण ऑन डॉक्युमेंट त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये दिसत आहे.
अटक होण्याचे किती चान्सेस आहे या सगळ्या प्रकरणात किंवा कारवाई होण्याचे?
आता पुढच्या वेळी जेव्हा येतील आम्ही त्यांना पूर्ण संधी देतोय, कारण हा आफ्टर ऑल सगळा डॉक्युमेंट बेस्ड हा ऑफेन्स आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण संधी देतो आहे की त्यांचं काय म्हणणं आहे आणि काय ते पुढे आमच्या आणू इच्छितात. ते झाल्यानंतर आणि त्यांचा तो अधिकार आहे, तर आम्ही त्यांना तो देतो आहे. आणि त्यानंतर जेव्हा ते त्यांचं संपेल की आता मला नको आहे, अजून काही सांगणार नाही आहे, त्यानंतर बघू आम्ही तो डिसिजन घेऊ.